नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून. तर आज आपण बोलणार आहोत एका टॉपिकवर, तो म्हणजे pregnancy after thirty five years, is it safe? पस्तीस वर्षानंतर प्रेग्नन्सी सेफ आहे का? व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा. तर पस्तीस वर्षानंतर कोणत्याही महिलेला प्रेग्नन्सी प्लॅन करताना फार भीती वाटते. येस, पस्तीस वर्षानंतर प्रेग्नन्सी थोडेसे रिस्क फॅक्टर वाढतात. तर आपण या विषयावर बोलूया. मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये पस्तीस वर्षानंतर प्रेग्नेंट राहिलेल्या महिलेला आपण advanced maternal age असं म्हणतो. पण पस्तीस वर्ष हा काही लास्ट लिमिट नाही आहे. प्रेग्नन्सी त्यानंतर सेफ राहू शकते. काही रिस्क फॅक्टर वाढतात, जसं की रिस्क ऑफ मिसकॅरेजेस वाढतं, प्रेग्नन्सीमध्ये होणारा ब्लड प्रेशर हा आजार वाढू शकतो किंवा जेस्टेशनल डायबिटीज म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये होणारा डायबिटीजचा आजार हा वाढू शकतो. क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटीज म्हणजे बाळामध्ये वंध्यत्व होण्याचे चान्सेस वाढतात. तर आपण बघूया की यासाठी काय करायचं आहे. Pregnancy after thirty five plan करताना प्री pregnancy counseling ही फार महत्त्वाची आहे. म्हणजे काय, तर प्रेग्नन्सीच्या आधी स्वतःचं B P, sugar, thyroid, weight या सगळ्या गोष्टी चेक करणे, डॉक्टरकडे जाणे आणि ए एम एच म्हणजे आपलं ओव्हेरियन रिझर्व्ह हे पण चेक करणे, स्वतःची लाईफस्टाईल चांगली ठेवणे जेणेकरून तुमची एग क्वालिटी चांगली राहणार आणि तुम्ही एक हेल्दी प्रेग्नन्सी अनुभवू शकाल. तर आपण डिस्कस केलं की प्रेग्नन्सीनंतर काय काय रिस्क वाढतात, पण प्रेग्नन्सी जर थर्टी फाईव्ह नंतर राहिली त्याचे ॲडव्हान्टेजेस पण आहे. आज करिअरमुळे प्रेग्नन्सी राहण्याचं वय वाढलेलं आहे. वुमेन ही स्त्री तेव्हा फायनान्शियली स्टेबल असते, इमोशनली स्टेबल असते, तिचं पॅरेंटिंगचं अप्रोच काम असतो आणि ती आपले डिसिजन माइंडफुली घेऊ शकते आफ्टर थर्टी फाईव्ह. तर आता तुम्ही जर थर्टी फाईव्ह नंतर प्रेग्नंट राहिले असाल तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला डॉक्टरकडे फ्रिक्वेंट व्हिजिट लागतील. तुम्हाला पहिल्या व्हिजिटमध्ये तुमचे ब्लड टेस्ट डॉक्टरच्या ॲडवाईजनी, जसं आधी पण डिस्कस केलं आपण, थायरॉइड, ब्लड प्रेशर, शुगर या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे एन टी स्कॅन, थर्ड मंथचा स्कॅन, ज्याच्यामध्ये आपण बेबीचे ॲबनॉर्मॅलिटी काही आहे का जे अर्ली डिटेक्ट करू शकतो, आणि अनॉमली स्कॅन जो पाचव्या महिन्याची आपण सोनोग्राफी म्हणतो ती फार महत्त्वाची आहे. त्याच्या व्यतिरिक्त बेबीमध्ये काही क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी जसं डाऊन सिंड्रोम हे रूल आउट करण्यासाठी आपण N I P T, non invasive prenatal testing ही खूपच सेफ आणि ब्लड टेस्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण मदरचं ब्लड काढून त्याच्यामध्ये बेबीचे डी एन ए डिटेक्ट करतात आणि आपण जर ती फुल प्रोफाईल केली तर बेबी सगळ्याच क्रोमोझोममध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी आहे का ते आपण चेक करू शकतो. आणि याची सेन्सिटिव्हिटी म्हणजे अचूकता नाईंटी नाईन पर्सेंट आहे. तर ही नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे डायरेक्ट बेबीला इजा न होता, पोटातून पाणी न काढता मदरचं ब्लड सॅम्पल घेऊन आपण इझिली क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी डिटेक्ट करू शकतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला आपले सप्लिमेंट जसे की folic ॲसिड, आयर्न सप्लिमेंट आणि डॉक्टर जे ॲडवाईस करतील ते तुम्हाला औषध गोळ्या बरोबर घेणे आणि फ्रिक्वेंटली डॉक्टरला व्हिजिट करणे गरजेचं आहे. पस्तीस नंतर राहिलेल्या प्रेग्नन्सीबाबत काही गैरसमज व समज आहे. हा समज आहे की पस्तीस नंतर प्रेग्नन्सी राहूच नाही शकत. नाही, प्र पस्तीस नंतर प्रेग्नन्सी राहू शकते आणि ती सेफ पण राहू शकते. जर तुम्ही व्यवस्थित तपासण्या केल्या तर तुम्ही एक हेल्दी प्रेग्नन्सी एन्जॉय करू शकता. Pregnancy after thirty five is not dangerous, it is just different. तुम्ही बरोबर व्यवस्थित काळजी घेतल्यास आणि डॉक्टरांकडे व्यवस्थित फॉलोअप केल्यास तुम्ही एक सुंदर हेल्दी प्रेग्नन्सी अनुभवू शकता. ही माहिती उपयोगी वाटल्यास हा व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व तुमच्या रिलेटिव्समध्ये, फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.